नमस्कार मंडळी, परत एकदा मी स्वागत करते. आता माझं आंघोळ वगैरे आवरल्यानंतर सकाळची दिनचर्या चालू झालेली आहे आणि बाहेरचं वातावरण बघा अशा पद्धतीचं आहे. अजून पूर्ण उजाडलेलं नाही आहे. बिल्डिंगमध्ये तुम्हाला लाईट्स वगैरे दिसत असतील बघा. तर चला आता थोडंसं मी फेरफटका मारून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटते. थोडंसं गार्डन व्ह्यू बघा, मस्त. नमस्कार मंडळी, सर्वांना नवीन वर्षाच्या आणि नवीन वर्षामधल्या एक तारखेच्या अगदी मनापासून शुभे शुभेच्छा. आज बुधवार आहे आणि बुधवारची सकाळ आहे ही. अजून थोडंसं बाहेर पूर्ण उजाडलेलं नाही. तुम्हाला खिडकीमधून लाईट्ससुद्धा दिसले असतील गाड्यांच्या. तर आता सकाळी सकाळी माझं आंघोळ वगैरे आवरल्यानंतर थोडंसं देवाला नमस्कार केला. आज छान अशी ना श्री गुरुदेव दत्त आणि नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जयंती आहे. खूप छान असा योग जुळून आलेला आहे, एक तारीख आणि जयंती. तर सकाळी सकाळी इथं स्वयंपाकघरामध्ये माझं चाललं आहे. इथं स्वस्तिक काढून घेते मी टाईल्सवरती, थोडंसं हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि यानंतर दिवसाची माझी सुरुवात होईल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि इथं माझं हे स्वस्तिक काढून झाले, हळद कुंकू लावून घेते, अक्षदा थोड्याशा तिथं चिकटवते आणि त्यानंतर मग मला करायचा आहे चहा, कारण चहापासून सुरुवात होते प्रत्येक दिवसाची. आणि स्वस्तिक बघा अशा पद्धतीनं मी काढून घेतलेलं आहे. किचन ओटा तसा तर रात्रीच मी स्वच्छ पुसून वगैरे घेतलेला असतो नेहमीप्रमाणे, तरीसुद्धा सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा अगदी ओल्या कपड्याचा एक कपडा मारायचा किचनवरती, कट्ट्यावरती, आणि शेगडीसुद्धा पुसून घेतली. आणि यानंतर की मी शेगडीची पूजा करणार आहे, कारण नवीन वर्षातला हा पहिला दिवस आहे आणि तशी तर रोजच पूजा होते, ते काही मी शेअर नाही करत. म्हटलं चला आज आपण हे शेअर करूया. इथं हळदी कुंकू अक्षता फूल हे सगळं मी वाहून घेते. आणि फुलं अजून एवढी जास्त उमललेली नाहीत. कुंद्याच्या कळ्या मी दोन आणलेल्या, तेव्हा त्या थोड्याशा उमललेल्या आहेत. ह्या बघा अर्धवट उमललेल्या आहेत ह्या कळ्या. आणि कुंदा भरपूर असा फुलायला लागला आहे. थंडीमध्ये कुंद्याला खूप बहार असतो. आता नमस्कार करून घेते आणि यानंतर माझा चहा दूध हे सगळं मी तापवणं करणं हे सगळं चालू होतं. शेगडीबरोबरचा माझा सकाळचा रोजचाच हा असा टाईम असतो. शेगडीला पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं आणि त्यानंतर गरम पाणी करून घ्यायचं, चहा करायचा, दूध गरम करायचं. शेगडीपासून सुरुवात होते. पहिली मैत्रीण म्हणजे माझी शेगडी आहे. तुम्हाला ना मी आज कम्युनिटीला एक पोस्टसुद्धा टाकलेली आहे. मागच्या वर्षी मी एक तारखे दिवशी ना शेगडीची पूजा केलेली, नवीन शेगडी घेतलेली. तर तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुमच्या कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
खरी दिवसाची सुरुवात शेगडीपासून होते, कारण चहा आंघोळ झाली की मला पहिल्यांदा चहा लागतो. आणि आता शेगडीची पूजा वगैरे झालेली आहे, आता चहा करणार आणि त्यानंतर मग गवळीदादा आले की मग दूध गरम करायला ठेवायचं. सकाळच्या चहासाठी मी आदल्या दिवशीचं जे दूध असतं त्यामधलं एक वाटीभर दूध दूध ना मी बाजूला काढून ठेवत असते. दाखवते तुम्हाला फ्रीजमध्ये. हे बघा, आता ह्या दुधाचा मी छान असं चहा करणार आहे. आज पहिल्या म्हणजे दोन हजार पंचवीसमधलाच पहिला चहा प्यायला या सगळेजण. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा.
चहा मी शिजायला ठेवते आता आणि साखर, चहापत्ती आणि त्यानंतर मग थोडंसं मला सर्दी वगैरे अजून पण आहे तर मी आल्याचा एक तुकडा पण टाकणार आहे. आणि तोपर्यंत गवळीदादांची घंटी ऐकायला आली. चहा घेतल्यानंतर माझी रेग्युलरची साफसफाई, स्वच्छता आवरली आणि त्यानंतर मी पूजा वगैरे केली, देवपूजा. नंतर मग मला आज व्हिडिओ एक तारखेचा अपलोडसुद्धा करायचा होता, जो की मी कुकरमध्ये वांगा आणि बटाट्याची मिक्स भाजी केलेली, अगदी मस्त चमचमीत अशी, तर ती शेअर केलेली आहे आज एक तारखे दिवशी. तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ अपलोड केला म्हणजे शेड्यूल करून सोडला दुपारचा आणि त्यानंतर मग मी आपलं रोजच्या स्वयंपाकाला लागले. पुरण वगैरे सगळं अगोदर करून ठेवलेलं, त्यामुळे मला पोळ्या करायच्या होत्या. सगळा व्हिडिओ काही मी शेअर नाही करत बसले, कारण पुरणपोळीचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे. तर त्यामुळं म्हटलं चला पटकन आपण सगळं आवरून घेऊया, कारण दहा वाजेपर्यंत मला सगळं काम आवरायचं होतं आज. म्हणजे पुरणपोळीच्या स्वयंपाकासहित सगळं काम मला दहापर्यंत सगळं म्हणजे संपवायचं होतं.
आज नवीन वर्ष, त्यातमध्ये एक तारीख आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज आहे नरसिंह सरस्वती महाराजांची जयंती. त्यामुळं म्हटलं की चला पोळीचा नैवेद्य करायचा आणि एक तारीख पण आहे, जानेवारी महिना चालू झाला आहे, आपलं नवीन वर्ष चालू झालं आहे. तर इथं मी पोळ्या करून घेत आहे आणि त्यानंतर मग मला नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा आहे. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती पुरणपोळीच्या रेसिपीसुद्धा आहेत, शॉर्ट व्हिडिओसुद्धा आहे, नक्की तुम्ही चेकआउट करा आणि आपले अभिप्राय कळवायला विसरू नका.
चॅनलवर जर कोण नवीन असाल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजचा हा नवीन वर्षा दिवशीचा व्लॉग अशा पद्धतीचा आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आज माझ्या छोट्याशा बागेमध्ये छान असं हे गुलाबी कलरचं कृष्णकमळचं फूल फुललं आहे आणि जरबेराचं सुद्धा एक सुंदर असं फूल उमललेलं आहे, दाखवते तुम्हाला बघा. आणि आता हे महाराजांसाठी मी काढून घेतले कृष्णकमळचं फूल. आज सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. सकाळपासून व्हिडिओ खूप जास्त काही शूट नाही केला आणि सकाळी मी पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला, ते पण काही शूट नाही केलं, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप जास्त काम पण असते. आणि आत्ताच्या मी संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मसाले भात केला आहे, कारण सकाळच्या पुरणपोळी पण अजून आहेत शिल्लक, कुरडई वगैरे पण आहेत. तर म्हटलं चला सिम्पलसं काहीतरी बनवूया, फक्त वेगळं काहीतरी, म्हणून मग मसाले भात बनवला आहे मटारचा. मटार गाजर आणि फ्लॉवर घालून असा मिक्स व्हेज मसाले भात बनवला आहे, दाखवते तुम्हाला. आणि आत्ता स्वीटमध्ये आणले रसगुल्ले आणलेत, तर ते पण दाखवते तुम्हाला. एक मिनिट, हे बघा मस्त असे ना हे पाच रसगुल्ले आणलेत. तर आजचं संध्याकाळचं जेवण असं असणार आहे मस्तपैकी. तर मसाले भात कसं झालं आहे हे दाखवते तुम्हाला, चला. आणि सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून नवीन नूतन वर्षाच्या अगदी मनापासून शुभेच्छा. तुम्हीसुद्धा काय काय केलं हे कमेंट करून सांगू शकता नवीन वर्षानिमित्त. थर्टी फर्स्टला असं काही नाही, मी नवीन वर्षा दिवशी काहीतरी गोडधोड पदार्थ करत असते नेहमी. तर आज मस्त पोळ्यांचा स्वयंपाक, सकाळी पुरणपोळी झाली, आत्ता संध्याकाळी मसाले भात आणि रसगुल्ला. त्या त्यामध्ये आज ना नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जयंतीसुद्धा होती, त्यामुळे मला स्वयंपाकासाठी सकाळी पुरणपोळी करायची होती, तो नैवेद्य पण झाला आणि छान अशी आज महाराजांची जयंती साजरी पण झाली. असा दोन्ही योग होता, नवीन वर्ष आणि महाराजांची जयंती. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर नक्की एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. मसाले भात दाखवते कसा झाला ते. हे बघा मसाले भात इतका मस्त झालाय ना आणि शिजलाय पण खूप छान. आता यावरती भरपूर कोथिंबीर टाकायची. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल चॅनलवर तर एक लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन एका आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि हॅपी न्यू इयर.